Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप आरक्षण सोडत अकरा नोव्हेंबरला जाहीर होणार. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप आरक्षण सोडत येत्या मंगळवारी दिनांक अकरा नोव्हेंबर स्वारगेट येथील गणेश कला क्रीडा रंगमंच येथे जाहीर होणार आहे. सोडतीनंतर नागरिक, राजकीय पक्षांना सतरा ते चोवीस नोव्हेंबरमध्ये हरकती आणि सूचना नोंदविता येतील. अंतिम आरक्षण सोडत दोन डिसेंबर रोजी जाहीर होणार आहे. आरक्षण सोडतीकडे सर्व राजकीय पक्षांचे लक्ष लागले असून विशेषतः काही प्रभागांच्या सीमांकनातील बदल आणि आरक्षणातील फेरबदलांमुळे अनेक इच्छुकांची उत्सुकता वाढली आहे. निवडणूक विभागाच्या माहितीनुसार महापालिकेतील एकूण नगरसेवकांची संख्या एकशे पासष्ट असून शहरात एक्केचाळीस प्रभाग आहेत. त्यापैकी चाळीस प्रभाग चार सदस्यीय तर आंबेगाव कात्रज हा एकमेव पाच सदस्यीय प्रभाग आहे. निवडणूक आयोगाच्या आरक्षण निकषांनुसार एकूण पन्नास टक्के जागा महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या असून त्यामुळे त्र्याऐंशी नगरसेविका आणि ब्याऐंशी नगरसेवक असे प्रमाण राहणार आहे. तसेच अनुसूचित जातींसाठी बावीस, अनुसूचित जमातींसाठी दोन आणि इतर मागासवर्गीयांसाठी चौवेचाळीस जागा आरक्षित आहेत. उर्वरित जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुल्या असतील. आरक्षण सोडतीनंतर प्रारूप आरक्षणाचा तपशील सतरा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होईल. त्यानंतर सतरा ते चोवीस नोव्हेंबर या कालावधीत नागरिक, संघटना आणि राजकीय पक्षांना आरक्षणाबाबत हरकती आणि सूचना नोंदविता येतील. हरकती आणि सूचना महापालिका मुख्यालय, निवडणूक विभागाचे कार्यालय किंवा संबंधित प्रभाग कार्यालयात प्रत्यक्ष नोंदविता येतील. वेबसाईट, ईमेल किंवा ऑनलाईन माध्यमातून प्राप्त होणाऱ्या हरकती आणि सूचना विचारात घेतल्या जाणार नसल्याचे पालिकेने स्पष्ट केले आहे. चोवीस नोव्हेंबर दुपारी तीन वाजेपर्यंत हरकती आणि सूचना स्वीकारल्या जातील. त्यानंतर सर्व हरकतींची सुनावणी करून दोन डिसेंबर रोजी अंतिम आरक्षण सोडत प्रसिद्ध होईल. या सोडतीनंतर निवडणूक कार्यक्रमाची पुढील प्रक्रिया निश्चित होईल.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.